अखिल भारतीय सभा जिंदाबाद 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 अखिल भारतीय सभा जिंदाबाद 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 अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद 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 शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ झालंच पाहिजे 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 शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ झालंच पाहिजे झालंच पाहिजे हाती पन्नास हजार रुपये मिळालीच पाहिजेच पाहिजे अतिवृष्टीची प्रत्येक शेतकऱ्याला एक लाख रुपये निधी मिळालीच पाहिजेच पाहिजे गोयाबीन सहा हजार रुपये हमी भाव मिळालेच पाहिजे शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे उत्पादन शेतकऱ्यांच्या ऊसाला नऊ पॉईंट पाच जानेवारीला पाच हजार पाचशे भाव मिळालाच पाहिजे कोण म्हणता येत नाही कोण म्हणता येत नाही अखिल भारतीय किसान सभेचा अखिल भारतीय किसान सभेचा हम सब एक हम सब एक हम सब एक अखिल भारतीय सभा जिंदाबाद जिंदाबाद अखिल भारतीय सभा जिंदाबाद जिंदाबाद अखिल भारतीय किसान सभा जिल्हा कमिटी सोलापूर अक्कलकोट तालुका आणि दक्षिण सोलापूर तालुका कमिटी आणि आज बलिप्रतिमेच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये आज शेतकऱ्यामध्ये जो विविध पीक उत्पादक शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळाला पाहिजे म्हणून मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येत आहे त्याचाच एक भाग म्हणून मंद्रुक तालुका, तालुका दक्षिण सोलापूर येथे सोयाबीनला किमान पाच हजार ते सहा हजार हा अनुभव मिळाला पाहिजे याकरिता या ठिकाणी या सरकारच्या विरोधात सरकारला जनजागृती करण्यासाठी सरकारला एक विशेष पाठवण्यासाठी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आज या किसान सभेच्या माध्यमातून आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत या अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक एकरला पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ही आपली एक पहिली प्रमुख मागणी आहे त्यानंतर सर्व शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे त्यानंतर या चालू वर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये कधी नव्हे तेवढा मोठा पाऊस झाल्यामुळं या जिल्ह्यातील नदी नाले वडे तुडून भरून वाहू लागले आणि सर्व नदी नाल्याने हृदय रात धारण केलं त्याचबरोबर शिनादी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळं पाण्याच्या तीव्र गतीमुळं या सिना नदीच्या बाजू असणारे शेती अक्षरशः खडून गेलेल्या आहेत अशा खडून गेलेल्या शेतकऱ्यांना प्रत्येक एकरी पन पंधरा लाख रुपये ते अनुदान मिळायला पाहिजे आणि चालू वर्षी सोलापूर जिल्ह्यामध्ये जे साखर कारखाने चालू होणार आहेत अशा सर्व साखर कारखानदाराने का नऊ पॉईंट पाच या इकोरीला पाच हजार पाचशे रुपयेचा हमी भाव द्यायला पाहिजे अशी प्रमुख मागणी घेऊन अखिल भारतीय किसान सभा या निवेदनाच्या मा निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध व्यक्त करीत असतो आज अखिल भारतीय किसान परीक्षा पद्धतीने राज्यभरामध्ये एक सोयाबीनचा भाव घडलेला आहे त्या सोयाबीनचा हल्ली भाव पाच हजार असताना ते पाच हजार काय बरं वीस रुपये काय तर हल्ली भाव आहे आणि जे आहे सत्तावीस अडतीसशे ते सत्ता आड सत्तावीसशे ते अडतीस रुपये भेटतं आहे आणि त्यात दुसरा एक विषय आहे आपल्या पूरग्रस्तांना जे अजून मदत मिळाली नाही त्या आज आपले पूरग्रस्तांचे जे आपले दक्षिणचे सोलापूर जिल्ह्यातले लोक आहेत आज जनता आहे ते जनता पूर्णपणे आज नाराज आहे की सरकार फक्त पाण्या प्रसत आहे आज किती आपल्या या याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाला भरपाई मिळाली पाहिजे ते भरपाई अजून मिळालेली नाही त्यामुळे आज त्यांचा त्यांच्या आपल्या या नेत्या लोकांचं आणि जनताचं आज सरकारचं हे निषेध व्यक्त करतो आणि आज सरकार जोमात आहे आणि आमचे शेतकरी बांधव आणि माझे पूरग्रस्त कोमत आहे आज ह्यांना लाज वाटायला पाहिजे आज आमची या आमच्या या एवढ्या लोक यांना एवढी नुकसान झालेलं आहे आमच्या या यांची आमच्या या पूरग्रस्तामध्ये तर त्या लोकांना एक मदत मिळाली नाही एका एक दहा तात्काळ दहा हजारची सुद्धा मदत त्यांच्या खात्यावर केलेली नाही तात्पुरतात एवढं सांगून बी त्यांनी हे हा सरकारला मी निषेध करतो व्यक्त करतो आणि येणाऱ्या दिवसात जरा त्याने पूर्ण जर आहे आ आठ दिवसाच्या आत त्यांनी जरा जमा नाही केलं तर किसान सभा रस्त्यावर उतर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि यांना रा जागा दाखवल्याशिवाय राहणार